या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. राज्यातील विधानसभा निवडणुका संपल्या. आता मुख्यमंत्री कोण आणि राज्यातील विविध खात्यांची मंत्रिपद कोणाला यावरच राज्यात मंथन सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या सरकारला विरोधी पक्षाकडून दारुण पराभव पत्करावा लागला. या दारुण पराभवातून बाहेर पडण्यासाठी आधुनिक अभिमन्यू देवेंद्र फडणवीस यांनी भाजपाच्या नेतृत्व केलं, तर दुसरीकडे शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं राज्यातील प्रचारात आघाडी घेतली. निवडणुकीपूर्वी महायुती पक्षांनी राज्यातील तब्बल 2.5 कोटी महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना आणली, तर प्रत्यक्षात विना व्यत्यय बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे पडले. शेवटचा हप्ता एकदमच 3 देऊन विरोधकांची दांडी उडवली. असे एकीकडे असताना विरोधी गटाकडून लाडक्या बहिणींबद्दल अपशब्द वापरणं, महिलांना लाच देऊन त्यांची मतं विकत घेता येत अशी ओरड सुरू झाली. यामध्ये विरोधी पक्षांसह महायुतीला समर्थन देणाऱ्या मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी सुद्धा लाडक्या बहिणीला देण्याची गरज नाही असं सांगितलं. त्याचा परिणाम निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींनी दाखवून दिला. असं एकीकडे असताना दुसरीकडे भाजपने या निवडणुकीत सर्वाधिक 132 आणि त्यांचे समर्थक अपक्ष 5 असे 137 इतक्या संख्येनं मुख्यमंत्री पदासाठी दावेदारी केली. यामध्ये भाजपाकडून फक्त विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहेत. येत्या 4-5 दिवसात मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर शपथविधी सोहळा होणार आहे हे निश्चित असलं तरी राज्यातील मंत्रिमंडळात कोण कोण असणार याबाबत बरीच चर्चा सध्या सुरू आहे. सोलापुरातील परिस्थिती पाहता शहर परिसरात आणि ग्रामीण भागातून भाजपला 1 असं एकंदर 5 जागा मिळाल्या. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून आमदार विजयकुमार देशमुख यांना प्रचंड विरोध असतानाही त्या ठिकाणी नागरिकांनी भाजपला आपलंसं केलं. इकडे देवेंद्र कोठे हे शहर मध्य विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा 3 टर्मपासूनचा बालेकिल्ला होता. प्रत्येक निवडणुकीत मतांचं ध्रुवीकरण होऊन MIM या जातीवादी पक्षाने एकवटलं. यंदा मात्र या मतदारसंघात हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी थेट लढत झाली. या ठिकाणी बहुसंख्येने हिंदू एक असले तरी या ठिकाणी हिंदू म्हणून प्रणिती शिंदे यांच्याकडे पाहिलं जायचं. यंदा मात्र विधानसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे खासदार झाल्यानं त्यांच्या रिक्त जागेवर काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांना उमेदवारी दिली, पण ते मतदारांना पचलं नाही. या उलट देवेंद्र कोठे यांचे लोकसभा निवडणुकीतील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत भाषण हिंदू अद्याप विसरत नाही हे विशेष. विधानसभा निवडणुकीत देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री तथा जनसेना पक्षाचे नेते पवन कल्याण आणि भाजपाच्या ब्रँड अँबॅसेडर राष्ट्रीय नेत्या माधवी लता यांच्या प्रचार दौऱ्यानं शहर मध्य व शहर उत्तरमधील युवा वर्गात कमालीचं चैतन्य पसरलं.
अशी एकीकडे परिस्थिती असताना अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सचिन कल्याण शेट्टी यांनीही दुसऱ्यांदा माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा पराभव केला. तर 3 वेळा दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून कासव गतीने आपलं काम करत जनसामान्यांच्या मनात घर करून राहिलेल्या आमदार सुभाष देशमुख यांनी तिसऱ्यांदा विजय संपादन केला. जिल्ह्यातील परिस्थिती पाहता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून भाजपाचे समाधान आवताडे यांनी प्रतिस्पर्धी उमेदवाराला चित करत आघाडी घेतली. अशी जिल्ह्यातील 5 मतदारसंघ भाजपाने मुसंडी मारली असली तरी खरी लढत आणि ज्या उमेदवारांवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पालकत्व स्वीकारून शहरातील नाराज पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले, असे 2 वेळा पालिका निवडणुकीत चांगल्या मतांनी विजय संपादन केलेले आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केलेले भाजपाचे देवेंद्र राजेश कोठे यांना अवघड वाटणाऱ्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यांनी उमेदवारी देण्यापूर्वी 6 महिन्यात विविध सामाजिक उपक्रम कार्यक्रम राबवून जनतेशी जवळीक साधली होती. त्यात लोकसभा निवडणुकीत खासदार प्रणिती शिंदे यांचा गड असलेल्या आणि भाजपा विरोधक सर्व एकत्रित जसे MIM, Makpa, communist, Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं एकत्र येऊन फक्त 789 एवढ्या किरकोळ मतांची आघाडी घेण्यात आली. या सर्वावर देवेंद्र कोठे आणि पक्षांकडून व्यूहरचना आखून काँग्रेसचा बालेकिल्ला पाडून टाकला. अशी एकंदर परिस्थिती असताना येणाऱ्या 4-5 महिन्यात सोलापूर महानगरपालिका निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत भाजपाला पूरक वातावरण निर्माण होण्यासाठी भाजपाकडून मंत्रिमंडळ विस्तारात शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून विजय झालेले देवेंद्र कोठे आणि शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून विजय झालेले विजय देशमुख यांना मंत्रिपद देऊन सोलापुरातील राजकीय समीकरण बदलायचा प्रयत्न होऊ शकतो. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून विजयकुमार देशमुख यांना मंत्रिपद दिल्यानंतर त्यांना 5 टर्म विजयी झाल्याचं बक्षीस मिळू शकतं. तर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले देवेंद्र कोठे यांना एखादं मंत्रिपद देऊन 4-5 महिन्यात होऊ घातलेल्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत कोठे विरुद्ध कोठे अशी शहरात लढत निर्माण करण्याचा भाजपाचा प्रयत्न नक्कीच असणार आहे. कारण शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महेश कोठे यांनी पद्मशाली समाज आणि तेलुगू भाषिक यांच्याबद्दल रान पेटवलं होतं. विडी घरकुल, घोंगडे वस्ती, भवानीपेठ, कन्ना चौक, गवईपेठ या भागात राहणाऱ्या तेलुगू भाविकांना आपलंसं करण्यात बऱ्याच अंशी यश मिळालं. आता पालिका निवडणुकीत सोलापुरातील मंत्रिमंडळात स्थानिकांना न्याय दिल्यास सोलापूर महापालिकेच्या कारभाराचे वाभाडे विरोधकांकडून उलथून टाकता येतं. जर का देवेंद्र कोठे यांना मंत्रिमंडळात संधी दिल्यास एका युवा आमदाराला शहरासह राज्यात काम करता येणार आहे. देवेंद्र कोठे आणि विजय देशमुख या दोघांबरोबरच सुभाष देशमुख, सचिन कल्याण शेट्टी हेही आपापल्या गॉडमार्फत प्रयत्नशील आहेत. पाहूया मंत्रिमंडळ विस्तारात किंवा पुढच्या मंत्रिमंडळात कोणाला स्थान मिळेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. हे वृत्त संकलित केलं JANADARPAN NEWS चॅनलचे चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता यांनी. नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ.
दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर 8% डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क 9175331215.